आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज.
कुरुंदवाड पोलीस ठाण्याच्या जुन्या इमारतीत रात्रंदिवस विजेचा अपव्यय, शहरवासीयात नाराजी. गेल्या अनेक दिवसांपासून वापराविना पडून असलेल्या कुरुंदवाड पोलीस ठाण्याच्या जुन्या इमारतीत रात्रंदिवस विजेचे बल्ब आणि काही उपकरणे सुरू असल्याचे चित्र दिसून येत आहे. नवीन पोलीस ठाण्याची इमारत कार्यान्वित झाल्यानंतर जुनी इमारत रिकामी असूनही तिच्याकडे संबंधित विभागाचे दुर्लक्ष झाले आहे. परिणामी विजेचा अपव्यय होत असून शहरवासीयात नाराजी व्यक्त होत आहे. एकीकडे शासन सौर ऊर्जेच्या माध्यमातून विजेची बचत व्हावी यासाठी विविध प्रोत्साहनपर कार्यक्रम राबवत आहे, तर दुसरीकडे सार्वजनिक बांधकाम विभाग आणि पोलीस विभागाच्या निष्काळजीपणामुळे शासनाच्या तिजोरीवर अनावश्यक विजेचा भार पडत आहे. जुन्या इमारतीतील बल्ब दिवसरात्र सुरू असल्याचे स्थानिक नागरिकांच्या निदर्शनास आले आहे. याशिवाय या इमारतीलगत असलेली झाडे देखील पाण्याविना कोमेजून गेली आहेत. विजेचा सतत अपव्यय आणि परिसरातील दुर्लक्षित स्थिती पाहता प्रशासनाच्या कामकाजावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. शहरातील नागरिकांनी या बाबतीत तातडीने दखल घेऊन विजेची उपकरणे बंद करण्याची मागणी केली आहे. शासन काटकसर आणि ऊर्जा बचतीचे धोरण राबवत असताना अशा निष्काळजीपणाकडे दुर्लक्ष होणे म्हणजे सार्वजनिक निधीचा अपव्ययच, असे नागरिकांचे म्हणणे आहे. त्यामुळे संबंधित विभागाने याबाबत तात्काळ विजेची नासाडी थांबवावी अशी मागणी शहरातून जोर धरत आहे.
जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.